बनारसी साडीमध्ये एवढे पॅटर्न असतात की आज मी तुमच्यासोबत बनारसी साडी शेअर करणार आहे. म्हणून बनारसी साडी बघण्यासाठी, त्याचे कलर आणि डिझाईन बघण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर इथे आपण चॉकलेटी कलरची खूप सुंदर अशी बनारसी साडी आहे, तर याची किंमत आहे 3000 रुपये. यामध्ये जशी डिझाईन जास्त असेल, जशी डिझाईन वर्क केलेलं असेल तशी किंमत वाढते. बनारसी साडी नेसून एकदम सुंदर दिसते, रॉयल लुक येतो, म्हणून ही साडी भरपूर जण खरेदी करतात. बनारसी पॅटर्न म्हणजे खूपच सुंदर असते. बनारसी साडीचा हेवा कोणी करू शकत नाही, कारण ही साडी जेवढी आपण चांगली घेतली तेवढी महागातल्या महागात मिळते. जशा आपला बजेट असेल तशी तुम्ही ही साडी घेऊ शकता. त्याच्यामध्ये रेड कलर खूप सुंदर दिसतोय. लग्न बस्त्यासाठी जर तुम्हाला काढायचं असेल तर तुम्ही बनारसी साडी अशी घेऊ शकतात, कारण ही साडी वर्षानुवर्ष जशीच्या तशी राहते. पारंपरिक असल्यामुळे ती तुम्ही कधीही कितीही दिवस ठेवली तरी ती जशीच्या तशी राहील. म्हणजे तुमची कितीही पिढी गेली तरी ती साडी खराब होत नाही, ती वॉशेबल असते आणि त्याची डिझाईन देखील ओल्ड होत नाही, म्हणून या साडीला जास्त मागणी असते. यामध्ये आपण ब्लॅक कलर बघितला, रेड कलर बघितला आणि आता आपण राणी कलर बघणार आहोत. तर राणी कलर देखील खूप सुंदर वाटतोय. पैठणी साडी आणि बनारसी साडी सेम पॅटर्न नाही आहे, तर त्याच्यामध्ये खूप डिफरंट आहे. तर तुम्ही याची तुलना अजिबात करू नका. बनारसी हा बनारसी आहे आणि पैठणी ही पैठणी आहे. रेड colour, black colour, चॉकलेटी कलर यामध्ये भरपूर ग्रीन कलरची जास्त मागणी असते, कारण ग्रीन कलर भरपूर जण घेतात.